हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर भावा बहिणींनो, चहा पिलोय, जेवण तर नाही काय केलं. रात्रीची भाजी होती ती योगिताताईने रात्री, योगिताताई रात्री कमी थोडं जेवल्या होत्या, त्यामुळे त्यांना सकाळी लागली होती भूक, ती काही चहा प्यायल्या नाही. त्या रात्रीचं होतं जेवण थोडं त्यांचं राहिलेलं, ती त्यांनी आता खाल्लं भावा बहिणीनं. आणि तिकडं योगिताताईला आपल्या ते जावने पण स्वयंपाक बनवला होता, म्हटल्यानंतर तिकडे गेल्या जेवायला भावा बहिणीनं. तर काय माहिती आहे भावा बहिणीनं, काल विषय असा झाला होता की तुम्हाला तर माहितीच आहे, काल व्हिडिओ सकाळचा टाकला होता, त्याच्यावर काय व्हिडिओ आला नाही तुम्हाला आणि काय नाही, कारण की भरपूर असं डोकं शांत कुठं तर होतं नाही तर भावा बहिणीनं डोक्याला ताप होतो सारखा. वेळ वेळ ही सांगून येत नसती, वेळेला काय भावा बहिणीनं ही नाही, वेळ सर्वांवरच असते. मग त्यातनं बी भावा बहिणीनं आपण थोडंफार चला जाऊ दे, आपल्याला काय, आपल्याला कोणाला ही करायचं नाही किंवा काय नाही, कारण की जे त्याचं हे असते. चला जाऊ दे, एक वेळ होती कालची म्हणायचं, थोडक्यातून गेली भावा बहिणीनं. भरपूर असं मोठं भाऊजी आपलं पडलं गाडीवरनं. किती बी भावा बहिणीनं एकमेकाला वाईट असलं काय असलं तरी, किती जरी केलं तरी आपली माणसं बी आपली असते ते. काय म्हणायचं आहे तुम्हाला? तर गाडीवरनं पडलं, भरपूर त्यांच्या हाताला लागले, गुडघ्याला लागले, पायाला लागले भावा बहिणीनं. आणि गाडी पण आपली थोडीशी ही झाली. गाडीचं जाऊ द्या, पण काय जीवाला काय कमी जास्त झाल्यावर असल्या ह्याच्यात भावा बहिणीनं कुणाचं घेता, काय घेता सांगा बरं. तेवढ्यावरनं भावा बहिणीनं वेळ सारली देवाने आपली म्हणायचं, बसायचं शांत. तर आपण आपली परिस्थिती तर तुम्हाला माहिती आहे भावा बहिणीनं, इथं 4 दिवस तिथं 4 दिवस आपले असं चाललेलं आहे परपंचा. आणि आता काय, आता मायरूची शाळा भरली भावा बहिणीनं, आज मायरू शाळेला गेली. तिला काल योगिताताईने आपल्या दप्तर, पाटी, पेन्सिलचा बॉक्स, तुम्हाला सांगते, कंपास, पाण्याची बाटली, रुमाल, टिकल्याचं पाकिट, आणखी तसली डबी, रंगबिरंगी टिकल्याची डबी, भरपूर असं काही योगिताताईने आपल्या मायरूसाठी काल आणलं होतं. पेन कंपास, म्हणजे मधल्या कंपासात सगळंच येतं भावा बहिणींनो. तर आपल्या मायरूच्या आत्याने म्हणजे आपल्या योगिताताईने मायरूसाठी घेऊन आल्या. तर आपली आज मायरू गेली शाळेला गेली भावा बहिणीनं, सगळं घेऊन जेवण फिवण करून. मी स्वयंपाक बनवला आहे, पण चहा पेलू, पण जेवण केलं नाही भावा बहिणींनो. आणि त्यात विषय असा आहे की भावा बहिणींनो, आताच मायरूच्या पप्पाचा दवाखाना म्हणजे झाला, त्यांना बी 15 दिवसांनी दवाखान्यात बोलवलं होतं. नाही कवर गोळ्याने झालं तर त्यांना पुन्हा दवाखान्यात बोलवलं होतं शुक्रवारी, म्हणजे 3 आठवड्याने, 15 दिवसांनी. मग आता तिकडं तर इकडं असं झाल्यानंतर भावा बहिणींनो इकडं आता आम्ही आलो.
आता काय जाणं होत नाही माघारी आणि काय नाही, आता जायचं पण नाही. आणि आता योगिता आहे त्या आपल्या, तर त्या उद्याच्याला जाणार आहे त्या, मग तर कसलंच करमायचं नाही तर भावा बहिणीनं. आता योगिता ताई उद्या गेल्यानंतर त्या पण आता कामाला तिकडे ते जाणार. आता पावसाचा तर दिवस चालू आहे, तर कुठं हालता येत नाही, जाता येत नाही. आता आपला परपंच आपण बघायचा भावा बहिणीनं. योगिता ताई घरी गेले की त्यांचा परपंच ती बघणार. आता कुठं जायचं नाही, आपला इथं 4 दिवस तिथं 4 दिवस परपंच म्हणजे त्यातच चाललेला इथं दिवस. आता शाळा बी भरली मायरूची, आता कुठं जाणे नाही आणि येणे नाही, कारण कसं आहे लेकराची शाळा बी बुडते आणि इकडं तिकडं फिरण्यात काय मजा नाही भावा बहिणीनं. घरी आपले इथं राहून जसं आपण परपंच करू शकतो तसा इकडं तिकडं जाऊन करू शकतो का नाही करू शकत. मग तुम्हाला सांगते, आता एक ठरवलेलं आहे मायरूच्या पप्पांनी ना, आम्ही पण ठरवलेलं आहे. मी पण म्हणलं आता कसं आहे माझ्यासाठी पण चांगलं आहे, काही गोष्टी त्यांना साथ देऊन जर आपल्या घरात जर आपलं म्हणजे सुखाचं वातावरण होत असेल भावा बहिणीनं, तर आपल्याला तिथं काय मागं सरकायचं नाही. कसं आहे माहिती आहे का, आपली परिस्थिती पैशा पाण्या वाचणं भाऊ बहिणीनं डाऊन आहे. आज आपलं दिवस पैशा पाण्या वाचणं हे आहे इथं. यूट्यूबचं काय भावा बहिणीनं व्हिडिओ बी चालत नाही तर काय नाही, तर आपली भाऊ बहिणी व्हिडिओ पण बघत नाही एवढी जास्त. व्हिडिओ बघायला पाहिजे का नाही, तर बघत नाही. तर चला जाऊ दे, आपल्या ह्याच्यावर पण लक्ष द्यायचं आपलं थोडंफार वेळ काढून वेळ काढून. आणि त्यात आम्ही दोघांनी असं ठरवलंय की बस झाला आता इकडं तिकडं, पण काही दिवस म्हणजे दुखण्यातच गेलेला इथं दिवस, त्यामुळे भावा बहिणीनं कुठं काय कामाला बी जाता आलं नाही आणि काय नाही. आता मायरूच पप्पा उद्यापासून कामाला जाणार आहे, तर त्यांना म्हणलं मी पण कामाला जाणार आहे, मला पण नाही म्हणलं राहायचं घरी. कारण की विषय कसा आहे माहिती आहे का, आता आता किती केलं तर मी प्रेग्नेंट आहे ना, आपल्याला प्रेग्नेन्सीमध्ये काम करणं हे भरपूर गरजेचं आहे भावा बहिणींनो. आपली पहिली डिलेवरी शिजर झालेली आहे. काय कारणास्तव आपली शिजर झाली, रक्त काय कमी पडलं काय झालं. मग भावा बहिणीनं आता ठरवले मी पण कामाला जाणार आहे. सकाळीच आमच्या त्या म्हणजे माझ्या जोडीदाराने एक ताई आली होती घरी, येते का म्हणली कामाला, म्हणली काय बसून करते, म्हणलं येते कामाला. काय म्हणलं मला बी असं घरचं काम झालं की दिवसभर झोपायचंच काम आहे, आणि झोपणं भावा बहिणीनं लई चुकीचं आहे अशा दिवसात. थोड्या वेळ आराम भावा बहिणीनं तेवढ्या पुरता बरा असतो, सारखं झोपणं सारखं झोपणं हे म्हणजे आपल्याला हानिकारकच आहे. म्हणून भावा बहिणींनो काम किती आपल्या दोघाचं मायरूचं, आता आता तिघं होतो ती वेगळं होतं भावा बहिणीनं, पण आता आमची दोघाला चौघं होणार आहे आणि मोठी फॅमिली पण आता आमची पण होईल भावा बहिणींनो. मग आता मायरू शाळेला जाते 1 वाजेपर्यंत भावा बहिणीनं, सकाळच्या 8 ते 1 वाजेपर्यंत माझं काम राहणार. मायरू तवर शाळेतून येते, माझं काम म्हणजे माझ्या कामाची दुटी संपूस तर सकाळचं मायरूचं पप्पा 7ला गेल्यानंतर 12 वाजता येणार. 12 कधी 1 वाजणार, जास्त लांब काम असलं तर 1 वाजणार. मग तुम्हाला सांगते, मायरू आपल्या कामाच्या टायमिंगपर्यंत सुटून येते, म्हणजे आपण तिला घेऊनच येतो तिथून, जिथून कामाला जायचं तिथून घरी घेऊन येणार. तेवढ्याच माझा बी हातभार भावा बहिणींनो, ते 2, 2.5, 3 महिने परत आता घरीच आहे की आपण. माझ्यासाठी चांगलं आहे, डिलेवरी सोपी जाईल मला भावा बहिणींनो. म्हणून मी काय करणार आहे, मी कामाला जाणार आहे. मायरूचे पप्पा बी उद्यापासून कामाला जाणार आहे, आणि काम केलेलं कुठंच भावा बहिणींनो अडचण येत नाही आणि व्यर्थ जात नाही कामाचा पैसा. जाणार आहे कामाला. त्यात विषय भावा बहिणीनं काय झाला माहित आहे का, किती बी केलं तर योगिता ताई पण एकट्या होत्या. मस्त त्याने म्हणत होत्या का राहावा इथं, इथं जावं, म्हणजे तिथं कुठं तर रूम बघून तिथं कामाला कुठं तर राहावं. पण भावा बहिणीनं रूम बघणं, परत माझी अशी तब्येत म्हणजे ही आहे, म्हणजे आता प्रेग्नंट म्हणल्यानंतर भावा बहिणीनंतर कोणतर जवळपास पाहिजेच ना आपल्या. आता नाही पण सातव्या आठव्या महिन्यापासून तर माणूस जवळ पाहिजे. मग तो एक महिना काम करायचं आणि परत घरीच बसायचं, ही परत ना आपल्याला रूमचं भाडं हे आपलं कोण देणार. मग भावा बहिणीने त्यांना काय म्हणलं, बघू आता ह्याच्यातनं सगळ्यातनं आपण पार पडलो ना, मग बघू जाऊ कुठं. म्हणजे आपल्या घरी तर राहून जरी काम केलं तर भावा बहिणीनं नाही का खाणं होतं आपल्याला, सांगा बरं. काय तर बसा रक्त लघवी चेक करायची आणि रक्त लघवी चेक केले तर पाचव्या महिन्यातली भावा बहिणीनं मोठी सोनोग्राफी असते. तुम्हाला जे आपल्या लेडीज आहेत त्या त्यांना माहितीच असेल भावा बहिणीनं, जे सोनोग्राफी हे करतात त्यांना ना. आणि कसं आहे माहीत आहे का, परत त्या हातपाय हे सुजायला लागलेलं आहे इथं माझं. आणि ते काम काम म्हणजे आपल्या घरातलं काय आहे, नुसतं स्वयंपाक बनवायचा, धुणं भांडे, परत दिवसभर काय घरीच बसून भावा बहिणी. त्यामुळं काय म्हणलं, आपलं काम केल्यावर जरा हातपाय बी तंदुरुस्त राहत्यात, बाळाची बी हालचाल नीट राहणार, आपली बी हालचाल म्हणजे आपल्या बी शरीराला काही होणार नाही. म्हणून म्हणलं कामाला पण जायचं. आणि आता रक्त लघवी चेक करून भावा बहिणीने त्याचा रिपोर्ट रिपोर्ट येणार आहे. त्या रिपोर्टवरनं मोठी सोनोग्राफी करते ती, ते रक्त लघवी चेक करायचं आहे. ती टेस्टनुसार ती टेस्ट केली ना तर त्या समजतं सगळं, म्हणजे डॉक्टर लोक काही पुढच्या गोळ्या औषधी देते ती. बघू आता कामाला जायचं, दोघांनी बी ठरवलेलं आहे. तशी आपली भाऊ बहीण बरीच म्हणते की काम करा काम करा. कामाला जाणार भाऊ बहिणीनं नक्कीच, आणि त्याचा व्हिडिओ पण तुम्हाला येणार वेळ मिळाल्यावर. तर भाऊ बहिणीनं आता थोड्या टायमिंगने जाणार आहे आपण सरकारी दवाखान्यामध्ये रक्त लघवी चेक करायला, कारण की डॉक्टरने सांगितलंय खाजगीतच कराय, पण आपल्याकडे पैशा पाण्याची थोडी अडचण असल्यामुळे भाऊ बहिणीनं सरकारी दवाखान्यात रक्त लघवी चेक करायची. आणि त्याचा 2 दिवसानंतर रिपोर्ट येतो, मग ती रिपोर्टमध्ये समजतं हातपाय सुजतात त्याच्यावर, परत रक्त किती आहे हे पण समजतं. आणि मग त्याच्यानुसार ती सोनोग्राफी पण ती रिपोर्ट दिल्यानंतर करतात. मग भाऊ बहिणींनो अशा पाय थोडाफार अडचणी येते, त्या त्या अडचणीसाठीच भावा बहिणींनो आता काम धरायचं आहे आपल्या दोघाला पण.
आणि त्यात भावा बहिणीनं दोघांनी काम केलं तरी एकाला दोघाचं काम केलेलं भावा बहिणीनं कसं आहे सरणार, म्हणजे कमी पण पडणार नाही आमच्या परपंचासाठी. आणि त्यांचं 500, माझं 200 असं मिळून 700 भावा बहिणीनं आम्हाला खाया पियाचं आलं तरी बाद झालं भावा बहिणीनं दवाखाना बघून. तर भावा बहिणीनं आपल्याला आठवडाभर काम केलं दोघांनी तर तुम्हाला सांगते बाजार हाट असा किती लागतोय आम्हाला, 1000 एक रुपयाचा बाजार भरला तर भावा बहिणीनं महिनाभर आम्हाला जातो. मग आपलं 1000 एक रुपयाचा बाजार भरायचा, महिनाभर काम करायचं, मागं आपलं पैसे टाकायचं. आता आपली मायरू पण शाळेला जाते भावा बहिणीनं, लेकराला काय मन लागत नाही. आणि ती तर राहीलच, पण आता दुसरं पण येणार आहे एका, म्हणजे तिघाला चौघं होतोय आता आम्ही. मग आमची मोठी फॅमिली झाली, मग फॅमिलीसाठी आपल्याला थोडंफार भावा बहिणीनं डोकं चालवावंच लागणार आहे. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, घ्या सर्वांनी काळजी.